नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. हिरापूरचा बाजार प्रत्येक मंगळवारी असतो, तालुका जिल्हा बीड. आपल्या चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. पेजवर व्हिडिओ पाहत असताना तर पेजला फॉलो मात्र करा विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. हे काय रे, कसे आहेत दातावर हे? अलीकडचे आदत आहेत का? बरं, काय सांगितले यांचे? पली मधली जोड आहे काय? या अलीकडच्या दुईची आहे का? यांचे काय सांगितले? किती म्हणला? 47,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात होईल ना कमी जास्त? कितीपर्यंत होईल? 35 पर्यंत होईल का? देऊ, चालतंय. तर मित्रांनो, पाहताय तुम्ही, अलीकडची जी जोड आहे 47,000 सांगतोय. सरासरी 35,000च्या आसपास तुम्हाला हे घोरे मिळून जातील. तुम्ही डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करा आणि घोरे खरेदी करा. अरे, ह्याचे किती रे? ह्याचे किती अलीकडचे? 31,000. दोन दात आहे का आदत आहे? आदत आहे. बरं.
20 नाही दिले, 10.
हां, ह्यांचे किती? 75. दाताला कशी येतं? आदत आणि दोन दात. 75 सांगायला. 50-55च्या रेंजमध्ये, 60च्या रेंजमध्ये होते ना. बरं, सांग नंबर सांग. हां हां, 10 10. ठीक. बालू, काय सांगितले रे जे? येऊन इकडं बाहेर काढलेला का? कसे आहेत दातावर हे? दोन्ही आदत आहेत. बरं, त्याची जोड आहे. काय सांगितले यांचे?
21.
1,20,000. तर पाहत आहे, 21 सांगायला आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. सरासरी 80-85च्या रेंजमध्ये होते. यांचे काय सांगितले मधल्याचे?
त्यांचे 1.10.
1.10. ते दातावर कसे येतं?
4-4.
चार चार दात येतं. जुपणी जापणी?
गाडीला झुकले.
गाडीला झोपून बघितलेले आहेत. बरं, ह्यांचे?
दोन दोन आहेत ते.
दोन दोन दात आहेत का? धरलेले आहेत? कामाला बी हाणलेले आहेत. तर पाहताय मित्रांनो, दोन दोन दात आहे. असं करा ना त्याला जरा. दोन दोन दात आहेत आणि कामाला बिमाला सगळ्या झोपलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. किती सांगितले म्हणला यांचे?
त्यांचे 1.25.
यांचे 1,25,000. बरं, या मोठाल्या बैलांचे?
त्यांचे 1.25.
यांचे 1.25. त्याच्या पलीकडच्या बैलाचे?
त्यांचे 1.10.
यांचे 1.10. बरं, नंबर सांग.
70 20 42 02 38.
हां. हां. ठीक.
किती यांचे?
त्यांचे 1.51, दोन दोन दाते.
1,51,000, दोन दोन दात. गॅरंटी?
सगळी.
कामाची, मारायची?
सगळी सगळी.
सगळी गॅरंटी आहे ना? बरं, हे मधले कसे आहेत दातावर?
ते सहा सहा.
सहा सहा दात. त्यांचे किती?
त्यांचे 85.
त्यांचे 85,000. बर, व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. 85,000 सांगायला आहेत. सरासरी 70-75 हजाराच्या आसपास तुम्हाला ही बैलजोड मिळून जाईल. हे जे काय सांगितले?
चार चार आहेत.
हे चार चार दात आहेत. त्यांचे काय?
त्यांची 1.10.
त्यांचे 1,10,000. तर ह्या ज्या किमती आहेत मित्रांनो सांगितलेल्या, प्रत्येक किमतीत 10-20 10-20 हजाराचे फरक पडतेत. तुम्ही डायरेक्ट मालकाला फोन करा आणि खरेदी करा. ह्यांचे?
त्यांची 1.51.
1,51,000. दातावर कसे येतं बैल?
सहा सहा.
सहा सहा आहेत. पुण्या काय आहेत दोन्हीच्या? बरं, तर दातावरती सहा सहा दात आहेत मित्रांनो. पुण्या कायम आहेत. 1,51,000 सांगतेत. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. हां, बाळू कवटेकर, नंबर?
9511 78 2290.
हां. हां. ठीक आहे. ए, किती ह्याचे
55,000, 55.
जुळलेले?
हो, 50,000.
किंमत? 50,000. बरं, या गावरांचे मधले?
गावरान 27,000.
27,000. दातावर कसं आहे ते?
दोन दात.
दोन दात. बरं, हिकडचं गावरान?
हे दोन दात.
हे बी दोन दातच आहे. ह्याचे किती?
ह्याचे 27.
27. पलीकडचं कोणावाला आहे ते?
ते शेतकऱ्याचे बांधले.
किती सांगताय त्याचे?
ते सांगू 40,000.
40,000 रुपये सांगते. बरं, नंबर?
97 67 67 43 42.
हां. ठीक. हो राजा भाऊ, त्यांची किंमत किती?
यांची का?
हम्म?
1.10.
1,10,000. बर, या दोहीची जोड आहे का सुट्टी?
हे सुट्टे.
सुट्ट आहे वाटतं हे अलीकडचं. हा, याचे किती हो?
त्यांची 35,000.
35. बर, या जोडीचे किती सांगते तर?
जोडीच किती सांगतो?
राजा भाऊ, काय सांगितले या जोडीचे? जोडीचे काय सांगितले?
जोडीचे 90.
90,000. बर, ते कोस खोंड कुणावाला आहे?
कोस आपलाच आहे, दोन दात आहे.
दोन दात. त्याचे किती?
काहीच बघायचं मामा. हा.
त्याची किंमत?
त्याचे 45.
45,000. बर, सांगा नंबर सांगा राजा भाऊ.
99 22 41 26 03.
हां. हां. हे गावरान कुणावाले आहेत?
गावरान आपले.
त्यांचे किती?
70.
70,000. बर.
35ला 40ला मागायचं नाही. हे माणूस आता.
<laughs> बाप्पासाहेब इंदोरीची दावण आहे मित्रांनो ही. आता बाप्पासाहेब काय दिसाना तिथं दावणीवर, चहा वगैरे पीक घ्यायला गेलेत काय काय माहिती. कोणावलेत वासरं? वासरं कोणाचे?
आपल्यावाले नाही.
दातावर?
हा.
दातावर कसे आहेत?
आदत आहेत, आदत.
धरलेले कशाला आहेत?
नाही, झोपलेले.
कशालाच नाही.
झोपलेले.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
सौंदर्य.
किंमत काय सांगतात?
किंमत सांगतो 75.
75,000 सांगायला. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होईल ना.
बरं, मोबाईल नंबर सांगा असला तर.
9637 910975.
हां. ठीक.
आर पैसे लागत ना आपल्याला कसा कदन.
काय किंमत यांची?
यांची किंमत 1.15.
1,15,000.
15,000. 4 दात, 6 दात.
चार दात, सहा दात, सगळ्या बोलीत आहेत, झोपायच्या, कामाच्या,
कामाच्या, जुपायच्या, अवताच्या, गाडीच्या पूर्ण गॅरंटी.
मारायच्या, सगळ्या गॅरंटीत आहेत.
पूर्ण गॅरंटी.
बर, त्या गाईचे काय सांगितले?
हे गायचे 40,000 रुपये.
गायचे 40,000. बर, त्या दुईची जोड आहे का सुट्टे सुट्टे?
हे दोन्हीचं जोडच आहे, 4 दात, 6 दात आहे.
चार दात, सहा दात जोडीमध्येच आहेत. यांचे काय सांगितले?
यांचे 1,20,000 रुपये.
1,20,000. हे चालू आहेत ना सगळ्या कामाला याला?
हा, हे पूर्ण कामाचे गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
सगळ्या बोलीत राहते. बर, हे बैलांचे काय सांगितले?
हे 6-6 दात आहे.
सहा सहा दात.
हा, 1,40,000 रुपये.
यांचे 1,40,000 रुपये सांगायला.
40,000. हो,
व्यवहारात कमी जास्त होईल.
यावरला कमी जास्त होईल बसल्यावर.
बरं, म्हशी तुमच्या वेळेस आहेत ना त्या दोन तीन, त्याचे काय सांगितले म्हशीचे?
हा, आपल्याच आहे. हो, हे ज्या परचे सांगितले 1,15,000.
जापरचे 1,15,000. याताला कशी असन?
दुधाला 12 लिटर दूध चालू आहे.
सध्या चालू आहे दूध?
नाही, गाभण आहे, पिळलेली म्हशी.
गाभण नाही, पिळलेली 12 लिटर.
हो, पलीकडची पार्टी आहे, त्याला 5 लिटर दूध आहे.
बर, हां, त्याचे किती?
किंमत 55,000 फायनल.
बर, मोबाईल नंबर सांगा.
8767 159160.
हां, ठीक.
मालापुरी.